विठ्ठला धरणीच्या कुशीत बीज ओपून आम्ही धाव घेतली आहे तुझ्याकड आता तूही थोडा जाऊन ये आमच्या मृदंग घुमव मेघ मल्हाराच्या तारा छेड झंकारू दे जलधारा वारा वाजवील चिपळ्या धर्तीतलं बीज दोन हात जोडून बाहेर येईल तुझ्या स्वागतासाठी आम्ही वारीत घालू रिंगण तू रानावरच ई घेईन आम्ही वारीत खेळू पावली तू धाड आमच्या रानावर सावली। आम्ही गाऊ आमचं पीक राहू दे ताठ आम्ही पंढरपुरात पोचू त्याच्या आदल्या दिवशी तूही तिथं येऊन थांब कावऱ्या बावऱ्या रुक्मिणीला काहीतरी कारण सांग किंवा खरं बोललास तरी ती, खर ती तुला समजून घेईल भक्ताच्या संकटात धावून जायला ती तुला अधून मधून पंढरपूर सोडायला सांगतच असते असं म्हणू नकोस की तुझी मालकीन तुझ्या संग माझी मालकीन पंढरपुरात तुझ्याकडे देवा विमान आहे उडत जाऊन परत यायला महिनाभर तोडत असतो आम्ही पाय इथवर यायला एकादशीला उरावरी पंढरपुरात भेटू अबीर बुक्का लाह्या फुटाणे एकमेकांना वाटू चंद्रभागेत बुडी घेऊ वाळवंटात उडी घेऊ डोळाभर जत्रा पाहू रात्री कीर्तनात न्हाऊ टाळ मृदंगाने दुमदुमवू पंढरी मग आनंदाने परतू घरी आम्ही परत जाऊ तेव्हा तुझी पताका खाली ठेवू रानाची पताका खांद्यावर घेऊ तोपर्यंत रानाची पताका देवा तुझ्या खांद्यावर आणि तुझी पताका देवा आमच्या खांद्यावर हा खांदेपालट नीट होऊ दे वर्षभरासाठी आमच्या काठवटीत पीठ येऊ दे हा पालट नीट होऊ दे वर्षभरासाठी आमच्या काठवटीत पीठ येऊ दे